घरकाम कामगार बांधकाम कामगार सी आय टी यू संघटनेतर्फे आज दिनांक नऊ जुलै रोजी दुपारी बारा वाजता आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. घरकाम करणाऱ्या कामगारांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन झाले नाही. तसेच केंद्र सरकारने अठ्ठावीस कामगार कायदे रद्द केले असून या कायद्यामुळे यावेळी कामगार हे किमान वेतन व बोनसपासून मुकणार असून मोदी सरकारच्या काळात जे चार नवीन कायदे येत आहे त्यामुळे सर्वसामान्य घरेलू कामगार व कामगारांवर अन्याय होणार आहे. त्यामुळे घरकामगार व बांधकाम कामगार यांना जे अठ्ठावीस कायदे आहेत ते लागू करावे, तसेच घरकाम कामगार कायदा व बांधकाम कामगार कायदा करण्यात यावा. या विविध मागण्यांसाठी यावेळी सी आय टी यूतर्फे व घरकाम बांधकाम कामगार संघटनेतर्फे हे निदर्शनं करण्यात आली. या संदर्भात सी आय टी यूचे जिल्हाध्यक्ष विजय पवार नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अ, आंदोलन करत आहात.
आंदोलन केलंय, काय मागण्या आहेत?
हो, या आज या ठिकाणी सगळं घरकाम कामगार, बांधकाम कामगार आणि इतर सर्व असंघटित कामगारांतर्फे आज नऊ जुलै दो दोन हजार पंचवीस रोजी जे एक दिवसाचा देशव्यापी संप पुकारण्यात आलेला आहे. आणि या संपाची पार्श्वभूमी अशी आहे की घरेलू कामगार, बांधकाम कामगार, इतर असंघटित कामगार यांचा तर काही विषयच नाही आहे, परंतु त्या ठिकाणी त्यांच्यासाठी जे कल्याणकारी मंडळ स्थापन केलेलं आहे त्या कल्याणकारी मंडळाची अंमलबजावणी होत नाही आहे. दुसरीकडं महारा राज केंद्र सरकारने अठ्ठावीस कामगार कायदे रद्द करून त्या कामगार कायद्यांचे ते कामगार कायदे रद्द केल्यामुळं सर्व कामगारांना जे किमान वेतन, त्यानंतर बोनस वगैरे या सगळ्या हक्कांना मुकावं लागणार आहे. त्या त्यानंतर चार लेबर कोड बिल स्थापन केलेले आहेत. त्या लेबर कोड बिलमुळं कामगारांचे सगळे अधिकार जे आहेत ते हिसकावले जातील आणि अशा प्रकारे मोदी सरकार जे आहे ते कामगारांवर दडपशाही आणत आहे. म्हणून आमची मागणी आहे की घर बांधकाम कामगार, घरकाम कामगार या सर्व कामगारांना जे हे जे अठ्ठावीस कामगार कायदे ते लागू करावे, घरकाम कामगार कायदा लागू करावा, बांधकाम कामगार कायदा लागू करावा आणि महाराष्ट्र शासनाने जो कायदा केलेला आहे जे विशेष जन सुरक्षा विधेयक, ते विशेष जन सुरक्षा विधेयक हे ताबडतोब त्वरित रद्द करावं अशी मागणी या ठिकाणी आम्ही सगळे लोक करत आहोत.
नाव सांगा आपलं.
माझे नाव विजय पवार, मी घर आम्ही घरकाम कामगार व बांधकाम कामगार संघटनेतर्फे बोलतो.